मिरजेतील प्रभाग 7मध्ये भाजपाच्या अधिकृत उमेदवारांकडून प्रभागातील मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात आल्यात. गेल्या पंचवार्षिक वर्षामध्ये प्रभाग क्रमांक 7मध्ये भाजपच्या नगरसेवकांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर आगामी पंचवार्षिक काळात केंद्र व राज्य सरकारच्या योजना तसेच नागरी सुविधा प्रभागातील तळागाळामधील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार कटिबद्ध असल्याचं या प्रभागाच्या माजी नगरसेविका व माजी महापौर संगीता खोत यांनी सांगितलंय. प्रभाग क्रमांक 7 हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो. या प्रभागातून माजी नगरसेवक गणेश माळी, दयानंद खोत, बानू बी जमादार, उज्ज्वला कांबळे या निवडणूक लढवित आहेत. या प्रभागातील नागरिकांनी भाजप उमेदवारांचे स्वागत करत आपला प्रतिसाद दिलाय. तर प्रभाग क्रमांक 7 मध्ये भाजपचा दबदबा वाढला असून नागरिकांचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद ही भाजपची जमेची गोष्ट ठरत आहे. गेल्या टर्ममधील केलेल्या विकास कामांच्या जोरावर ही निवडणूक लढवून आणि ती जिंकणार असल्याचं यावेळी भाजप नेत्या माजी महापौर संगीता खोत यांनी सांगितलंय. तर भाजपा म्हणजेच विकास आणि आमचं मत विकासाला असं नागरिकांनी उत्स्फूर्तपणे यावेळी बोलत असल्याचं सांगितलंय. माजी मंत्री व आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून प्रभागात मोठी कामे झाली असून भाजपचे चारही उमेदवार मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येतील असं यावेळी सांगितलं जात आहे.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार दयानंद खोत, बानोबी जमादार, गणेश माळी, उज्ज्वला कांबळे असे चारही उमेदवारांची प्रचार फेरी आज अंबाबाई मंदिर या ठिकाणाहून सुरुवात केलेली आहे. आज या ठिकाणी चर्च रोड असेल किंवा आपला पवार गल्ली असेल, काकडेबोळ असेल, नांदणीकर गल्ली असेल, या संपूर्ण परिसरामध्ये, त्याचबरोबर हनुमान नगर, म्हाडा कॉलनी या संपूर्ण परिसरामध्ये आज आम्ही फेरी घेतोय. तर आज सुरुवात झालेली आहे. आज बघितलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण, लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. लोक खुश आहेत चारही उमेदवारांच्यावर, कारण काम करणारे उमेदवार आम्हाला मिळालेत याच्यातच बराच आनंद नागरिकांच्या मध्ये स्वतःहून ते बोलतायत, तुमच्याबद्दल काहीच प्रश्न नाहीये, आम्ही तुमच्याच पाठीशी आहोत, आम्ही भारतीय जनता पार्टीच्याच पाठीशी आहोत. अशा ज्या प्रतिक्रिया येतात त्यावेळेला आमचा उत्साह किंवा कार्यकर्त्यांचा उत्साह आणि सर्व उमेदवारांचा उत्साह वाढतो. नागरिकांना मी एवढंच आवाहन करू इच्छिते, कशाचीही चिंता करू नका. येत्या काळामध्ये ज्या आपल्या वॉर्ड नंबर 7 मधील जी उर्वरित कामं आहेत ती आम्ही ताकदीनं करू आणि नागरिकांना ज्या गोष्टी हव्या आहेत त्या आपण द्यायचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.